नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत झणझणीत हिरव्या वाटणातला मटार पुलाव. हा पहा, इथं मटार पुलाव आपला तयार आहे. फार छान चवीचा हा पुलाव होतो. अगदी कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात हा पुलाव होतो. आपल्याला अगदी संपूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा आला, अगदी भाजी चपाती करायचा किंवा अगदी भाकरी करायचा, अगदी संपूर्ण स्वयंपाक, तर अशा वेळेला आपण हा मटार पुलाव एक अर्ध्या तासाच्या आतमध्ये हा तयार करून घेऊ शकतो. चला तर वेळ न घालवता याची साहित्यकृती पाहूया. फार चवदार, चविष्ट आणि चमचमीत हा पुलाव होतो. इथं आपण या मटारसाठी लागणाऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. एक बटाटा घेतला आपण, साल काढून बारीक चिरून घेतला. एक वाटी बटाटा घेतला, एक वाटी मटारदाणे घेतले, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, एक मीडियम साईजचा पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतला. त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना थोडासा घ्यायचा आहे. त्याचबरोबर ओला पातीचा कांदा जो असतो तो एक छोटी वाटी आपण बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हे साहित्य आपण छान असं मटारसाठी सॉरी मटार पुलाव जो आपण बनवणार आहे त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला. त्याचबरोबर आपण हिरव्या वाटणासाठी इथं हे पहा, हिरव्या वाटणासाठी आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या, छोटासा एक खोबऱ्याचा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतला, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला, चार ते पाच आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. खडे मसाल्यांमध्ये आपण चक्री फूल, काळा वेलदोडा, तीन ते चार लवंग घेतल्या, तीन ते चार मिरीदाणे घेतले, दालचिनीचे दोन तुकडे घेतले, दोन तमालपत्री घेतली, एक चमचाभर आपण धणे जिरे आणि बडीशेप घेतलेले आहे. हे तिन्ही जिन्नस आपण एक चमचा भरून घेतलेले आहेत. पोहे खायचा चमचा असतो तेवढे भरून घेतलेत. त्याचबरोबर आपण इथं एक चमचाभर किचन किंग मसाला घेतलेला आहे. हा पहा, थोडासा या मसाल्यामुळे आपल्या जो आपण पुलाव बनवतोय त्या पुलावला छान अशी चव येते. तर इथं आपण सुरती कोलम घेतलेला आहे अर्धा किलो, स्वच्छ धुतलेला आहे हा तांदूळ आणि धुवून अर्धा तास आपण पाण्यामध्ये भिजत घातला. आता इथं आपण पूर्ण हिरवं वाटण करून घेणार आहोत. हिरव्या वाटणासाठी हे पहा, हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरमध्ये घ्यायचे आहेत आणि छान असं हे सगळं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अजिबात पाणी घालायचं नाही, बिना पाण्याचा हा सगळा मसाला वाटून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही हा हिरव्या वाटणातला पुलाव बनवता, मटार पुलाव, अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो. तुम्ही करून पहा. दाखवते मी तुम्हाला एक एक करून हे मसाले आपण कसे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेत. पुदिना आणि कोथिंबीर जरूर घ्या, फार छान चव येते या पुलावला. आता हे जाडसर आपल्याला सगळं वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि हे पहा, इथं जास्ती बारीक नाही केलेलं आणि पाणीही मी घातलं नाही, जाडसर असं हे हिरवं वाटण आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण हा पुलाव फोडणीला टाकूया.
एका पातेल्यामध्ये एक पळीभर तेल घेतलं मी. तेलामध्ये आपण एक चमचा छोटा चमचा हळद घातली, अर्धा चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे. हा पहा, आणि चांगलं तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं. आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा फोडणीला घ्यायचा. दोन तमालपत्री घेतली आपण. एक मीडियम साईजचा कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आणि छान असा हा कांदा लालसर आपल्याला या मस तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान चवीचा हा मटार पुलाव होतो. करून पहा तुम्ही. अगदी छोट्या मोठ्या पार्टी घरी असतील किंवा कोणतंही फंक्शन असेल तर त्याच्यासाठी तुम्ही हा पुलाव करू शकता. आता हे हिरवं जे वाटण आपण केलेलं आहे हे हिरवं वाटण तेलामध्ये घेऊया आणि छान असं खमंग हे वाटण सुगंध सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल अगदी पाच ते चार ते पाच मिनिटासाठी हे वाटण छान परतून घ्यायचं आपल्याला. आणि जेव्हा हे वाटण तेलामध्ये आपण परतून घेतो त्यावेळेस आपला जो पुलाव आहे हा पुलाव छान चवदार एकदम मस्त चविष्ट असा बनतो. आता इथं मी तेल घेतलेलं आहे, पण तुम्ही तूप किंवा बटरचा या ठिकाणी वापर करू शकता. टोमॅटो घेऊया फोडणीमध्ये आणि हे टोमॅटोही छान मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. खमंग असा इतका सुवास या मसाल्याचा घरामध्ये सुटलेला आहे, अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो. तर हे पहा, हा टोमॅटोही छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. आणि एवढं मात्र जो कुठलाही तांदूळ तुम्ही घ्याल तो सुट्टा भात होणारा तांदूळ घ्या, चिकट भात होणारा तांदूळ घेऊ नका. सुट्टा हो कोणत्याही प्रकारचा तुम्ही इथं तांदूळ घेऊ शकता, फक्त भात सुट्टा होणारा घ्या. आता हे मटारचे दाणे एक वाटी आणि बटाटे जे आपण सो साल काढून घेतले ते बटाटे एक वाटी, असं करून हा पूर्ण सगळ्या ह्या भाज्या आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या. हे पहा, छान असे एक पाच मिनिटासाठी हा संपूर्ण मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि जेवढा हा मसाला व्यवस्थित आपण परतणार तेवढा आपला पुलाव चवीला छान होतो. एकदा हिरव्या वाटणातला मी आता जसा तुम्हाला पुलाव दाखवते असा करून पहा तुम्ही. अप्रतिम चवीचा हा एकदा तुम्ही हा कर केला तर तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाल, इतका हा चवदार पुलाव होतो. एक छोटी वाटी मी दही घेतलेलं आहे. हे दही जास्ती आंबट नाही, कमी आंबट असणारं दही घ्या तुम्ही. आणि या पूर्ण भाज्यांना हे मसाल्याला पूर्ण ह्या दह्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटासाठी दह्यामध्ये हे सगळ्या भाज्या आणि हे सगळे मसाले परतून घेऊया. अर्ध्या तासासाठी कोणताही तांदूळ तुम्ही घेतला तर अर्ध्या तासासाठी भिजत घाला, म्हणजे पटकन शिजतो आणि सुट्टा होतो तांदूळ. आपला भात जो होतो, हा पुलाव जो होतो, हा पुलाव एकदम सुट्टा सळसळीत होतो. आता इथं हा तांदूळ अर्ध्या तासासाठी आपण भिजत घातला होता, तो तांदूळही छान ह्या मसाल्यांमध्ये भाज्यांमध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण मटार पुलाव करतोय तर मी फक्त मटार आणि बटाटे घेतलेले आहेत, बाकी दुसऱ्या कोणत्याही भाज्यांचा इथं वापर केलेला नाहीये.
तर फक्त मटार आणि बटाट्यामध्येच हा आपल्याला पुलाव करायचा आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याही भाज्या घेऊ नका. जर तुमची इच्छा असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घ्या, पण फक्त मटार आणि बटाट्यामध्येच हा पुलाव फार छान चवीला लागतो. अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतला मी, हा मसाला पण आपण फोडणीला घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता या ठिकाणी धणे जिरे पावडर किंवा बाकीचे कोणतेही मसाले मी घेतलेले नाही आहेत, कारण आपल्याला हिरव्या वाटणातला हा पुलाव करायचा आहे. त्याच्यामुळे बाकी कोणतेही मसाले न घेता फक्त किचन किंग मसाला एक चमचा घेऊन आपण हा पुलाव बनवत आहोत. त्याचबरोबर हिरवं वाटण आपण संपूर्ण घेतलेलं आहे, त्या हिरव्या वाटणामुळेही हा जो पुलाव आहे हा अतिशय चवदार पुलाव बनतो. आता हे आपण इथं काय केलं, जेवढा तांदूळ होता आपला तेवढ्याच आपण एक तीन ते चार वाटी इथं पाणी घेतलेलं आहे. मी अर्धा किलो तांदूळ मी घेतला होता, तर अर्धा किलो तांदूळ वाटीने मोजला तर माझा तांदूळ तीन वाट्या झाला होता. तर तीन वाट्याला इथं चार वाटी मी पाणी घेतलेलं आहे, हे पहा. आणि गरम पाणी घ्या आणि गरम पाण्यामध्ये हा पुलाव आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाणी थोडंसं कोमट करून घ्या गॅसवरती आणि त्या पाण्यामध्ये हा पुलाव शिजवून घ्यायचा. एक उकळी आली याला की आपण बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवून दहा ते प बारा मिनिटासाठी हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकत असाल तुम्ही व्यवस्थित असे सगळे मसाले आणि ह्या सगळ्या भाज्या मी एकसारख्या मिक्स केल्या. गॅस आता ह्या पुलावला उकळी फुटली की गॅस मंद करायचा आणि झाकण ठेवून हा पुलाव दहा ते बारा मिनिटासाठी शिजून द्यायचा आहे. मध्ये मध्ये एक दोन वेळा तुम्ही झाकण काढा, खालीवर भात करा. पहा तुम्ही खाली तळाला भात लागायला नाही पाहिजे, हा जो पुलाव आहे हा ताल खाली तळाला नाही लागायला पाहिजे. आणि पाण्याची जर आवश्यकता वाटली तुम्हाला तर थोडंसं पाणी घ्या, कारण काय होतं काही वेळेला तांदूळ नवीन असतो, काही वेळेला जुना असतो. नवीन तांदळासाठी पाणी कमी लागतं, पण जुन्या तांदळाला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्ती लागतं. मग अशा वेळेला काय करायचं, एक दोन वेळा झाकण काढायचा, हा पूर्ण पुलाव पाहायचा आपल्याला पाण्याची गरज पडते का, गरज वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. पुन्हा एकदा मी झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा एक पाच ते सात मिनिटासाठी हा पुलाव छान असा शिजून दिलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला हिरव्या वाटणातला चमचमीत झणझणीत पुलाव तयार आहे. पाहू शकत असाल तुम्ही, फार सुंदर चवीचा हा पुलाव होतो, इतका सुगंध सुटलेला आहे याचा घरामध्ये, फार छान. एक चमचाभर मी तूप घातलेलं आहे वरून आणि आता हा पुलाव आपल्याला सर्व करायचा आहे. अगदी काकडीची कोशिंबीर किंवा टोमॅटो कांद्याची कोशिंबिरीबरोबर हा पुलाव तुम्ही सर्व करू शकता. एखादा तळलेला पापड किंवा भाजलेला पापड, लोणच्याची एखादी फोड याच्याबरोबर हा पुलाव चवीला फार छान अप्रतिम लागतो. थोडासा पातीचा कांदा जो आपण एक वाटी छोटी वाटी घेतला होता तो पातीचा कांदा वरून मी भुरभुरला. थोडीशी कोथिंबीर आपल्याला टाकायची आणि हा पुलाव सर्व करायचा. आणि अशा प्रकारे हा पहा सुंदर असा आपला हिरव्या वाटणातला पुलाव मटार पुलाव तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.